नमस्कार मंडळी, अभिनेत्री तेजश्री प्रधान आणि अभिनेते सुबोध भावे यांची प्रमुख भूमिका असलेली वीण दोघातली ही तुटेना ही मालिका काहीच दिवसांपूर्वी सुरू झाली. ही मालिका अल्पावधीतच प्रेक्षकांच्या चांगलीच पसंतीस उतरलेली आपल्याला पाहायला मिळत आहे. झी मराठी वाहिनीने वीण दोघातली ही तुटेना या मालिकेतील एक प्रोमो नुकताच प्रेक्षकांच्या भेटीला आणला आहे. या प्रोमोमध्ये तेजश्री म्हणजे स्वानंदी म्हणताना दिसत आहे की मलाही संसार करायचा आहे, पण माझं लग्नच ठरत नाहीये, यात माझा काय दोष आहे, असं म्हणताना स्वानंदी खूपच संतापलेली, भावूक अशी दिसत आहे. तिचं बोलणं ऐकून तिची आई खूपच भावूक होते आणि तिला तिच्या मिठीत घेते. असा प्रोमो शेअर करत झी मराठीने लग्न न ठरण्यावरून फुटणार स्वानंदीच्या अश्रूंचा बांध असं कॅप्शन देत हा प्रोमो शेअर केला आहे. मात्र अनेक चाहत्यांनी तेजश्रीच्या अभिनयाचे कौतुक केले आहे. तेजश्री एक उत्तम अभिनेत्री आहे. मन हेलावून टाकणारा हा क्षण आहे. खूप उत्तम अभिनय, तू गुणी कलाकार आहेस तू. खऱ्या आयुष्यात तू अशी स्ट्रॉंग राहा. खूप छान, अप्रतिम ॲक्टिंग करतेस तेजू. तुझा अभिनय खूपच सुंदर आहे तेजू. अशा प्रतिक्रिया तेजश्रीची ॲक्टिंग पाहून प्रेक्षकांनी दिल्या आहेत. तर मंडळी, तुम्हाला वीण दोघातली ही तुटेना या मालिकेतील तेजश्री म्हणजे स्वानंदीची भूमिका आवडते का? नक्की कमेंटमध्ये सांगा. मालिका विश्वातील अशाच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.